तर मित्रांनो, जर मी तुम्हाला म्हटलं की मुंबईतील अ- अतिशय प्रसिद्ध अशा पर्यटन स्थळाच्या जवळ, अर्थातच juhu चौपाटीपासून हाकेच्या अंतरावरती म्हाडाची गृहनिर्माण योजना राबवली जाणार आहे, तर आपला विश्वास बसेल का? किंवा जर मी तुम्हाला म्हटलं की तुम्हाला अं, juhu सारख्या ठिकाणी स्वतःचे स्वतंत्र रो हाऊस, म्हाडाचे रो हाऊस तुम्हाला काही काळांतर मिळतील, यावर तुमचा विश्वास बसेल का? नक्कीच बसणार नाही. परंतु हे सत्य आहे आणि ही बाब काही दिवसांतर प्रत्यक्षात उतरणार आहे. तर मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसला असेल, पण प्रकरण काय आहे तर juhuमध्ये मित्रांनो म्हाडाला एक आठ एकरचा भूखंड मिळालेला आहे आणि त्यावरती सर्वसामान्यांसाठी गृहनिर्माण योजना राबवली जाणार असल्याचं म्हाडाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. नेमका हा प्रकार काय आहे आणि कशा प्रकारे ही घरे बांधली जाणार आहेत किंवा काय नियोजन केलं जाणार आहे, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, खरं तर juhu या ठिकाणी जे काही ऋतुंभरा महाविद्यालय आहे, त्या ऋतुंभरा महाविद्यालयाच्या शेजारीच एक अतिशय महत्त्वाचा भूखंड आहे जो म्हाडाच्या हाती लागलेला आहे. म्हाडाच्या हाती लागलेला आहे हे वाक्य वापरण्याचं कारण हेच आहे की हा भूखंड गेली सतरा वर्ष कोर्टाच्या कचा कचाट्यामध्ये अटकला होता आणि म्हणून कुठेतरी याला खूप वेळ लागलेला आहे. जो काही भूखंड आहे मित्रांनो, आठ एकरचा भूखंड आहे ज्याच्यावर अतिक्रमण झालं होतं, जो जो भूखंड बिल्डरांच्या ताब्यामध्ये होता आणि सतरा वर्षाच्या लढ्यानंतर सतरा वर्षानंतर तो भूखंड म्हाडाने आपल्या ताब्यात घेतलेला आहे. म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून हा भूखंड म्हाडाकडे आलेला आहे. जसं लिंक रोड गोरेगाव येथील जे काही पहाडी गोरेगाव आहे त्या ठिकाणचा सुद्धा भूखंड आपण पाहिले की गेली अनेक वर्ष ही त्या भूखंडावरती अतिक्रमण झालं होतं, परंतु तोही भूखंड म्हाडाने न्यायालयीन प्रक्रियेच्या माध्यमातून आपल्या ताब्यात घेतला आणि त्या ठिकाणी खरोखरच गरजवंतांसाठी पी एम ए वायची योजना राबवलेली आहे आणि तो प्रकल्प mumbai लॉटरीतील सगळ्यात सुपरहिट असा प्रकल्प तो ठरलेला आहे. म्हणजे असाच प्रकार कुठेतरी इथे सुद्धा घडताना दिसत आहे, कारण जो भूखंड गोरेगाव या ठिकाणी उपलब्ध झाला म्हाडाला, त्याच्यावर त्यांनी लगे लगेच गृहनिर्माण योजना राबवली होती. तसाच भूखंड आता juhu या ठिकाणी सुद्धा म्हाडाला प्राप्त झालेला आहे. एक नव्हे, दोन नव्हे तर आठ एकर जागेचा तो भूखंड आहे मित्रांनो, आणि त्याच्यावरती सर्वसामान्यांसाठी गृहनिर्माण योजना राबवली जाणार आहे. तसा कुठेतरी निर्णय म्हाडाकडून घेण्यात आलेला आहे. आता याच्या संदर्भातले जे काही अपडेट आहे ते एकोणीस फेब्रुवारीच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये जाहीर झालेला आहे. नेमकं आपण पाहूया मित्रांनो की जो काही प्रकार आहे तो काय प्रकार आहे आणि नेमकं काय घडलेलं आहे आणि कशा प्रकारे गृहनिर्माण योजना राबवली जाणार आहे, हे सगळं पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर पहा मित्रांनो, सदर वृत्त आहे लोकसत्ता या वृत्तपत्रात आलेलं आहे दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर इथे तुम्ही पाहू शकता, जुहूतील भूखंडावर म्हाडाचे रो हाऊस, विकासकाकडील आठ एकर भूखंड अखेर ताब्यात. या ठिकाणी काय सांगितलं महत्वाचे काय सांगितलं आपण पाहूया पाहूया. इथे पहा, juhu सारख्या मोक्याच्या ठिकाणी तब्बल सतरा वर्ष विकासकाने ताब्यात ठेवलेला महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या म्हाडाच्या मालकीचा आठ एकर भूखंड अखेर ताब्यात आला आहे. या भूखंडावर आता म्हाडाकडून गृहनिर्माण योजना राबवली जाणार आहे. या भूखंडावर इमारतीच्या उंचीवर मर्यादा असल्यामुळे सामान्यांसाठी रो हाऊसेस योजना राबवण्याचा म्हाडाचा विचार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या नावाखाली बॉम्बे स्लम रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने हा भूखंड ताब्यात ठेवला होता. आता म्हाडाच्या लक्षात आल्यानंतर हा भूखंड ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केले तेव्हा संबंधित विकासकाने न्यायालयातून स्थगिती मिळवली होती. मात्र ही स्थगिती उठवण्यात म्हाडाला यश आले आहे. juhu येथील ऋतंभरा महाविद्यालया शेजारी, पृष्ठ क्रमांक पाच पाच चार वर पाहूया. ऋतुंबला ऋतुंभरा महाविद्यालय शेजारी असलेल्या या भूखंडावर म्हाडाने एकोणीसशे शहाण्णव मध्ये लोकनायक नगर, शिवाजीनगर आणि न्यू कपासवाडी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या झोपू योजनेसाठी नाहरकत प्रमाणपत्र दिले होते. याशिवाय इर्ला पंपिंग स्टेशन लागून असलेल्या भूखंडावरील झोपड्यांचे पुनर्वसन याच ठिकाणी करण्यात येणार होते. त्यावेळी म्हाडाच्या मालकीचा हा भूखंड स्वतंत्र व मोकळा होता. मात्र या भूखंडावरही झोपड्या दाखवण्यात आल्या. हा भूखंड वगळून अन्य भूखंड झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसाठी प्राधिकरणाला व बॉम्बे स्लम डेव्हलप रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला ताब्यात देण्यासाठी म्हाडाने नाहरकत प्रमाणपत्र दिले होते. परंतु तत्कालीन mhada व झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने हा आठ एकर भूखंड विकासकाला दिल्याचे स्पष्ट झाले. हीच बाब स्थानिक आमदार अमित साटम यांनी लक्षात आणून देताच mumbai गृहनिर्माण मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद बोरीकर यांनी तत्काळ हा भूखंड घेण्याची ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली. मात्र न्यायालयाने स्थगिती दिल्याने हा भूखंड ताब्यात घेता आला नाही. अखेरीस म्हाडाने स्थगिती उठवण्यासाठी प्रयत्न सुरू केले, त्यात यश मिळाल्यानंतर आता हा भूखंड ताब्यात घेऊन त्यावरील सर्व बेकायदा बांधकामे हटवण्यात आली आहेत. वांद्रे विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल राठोड आणि अतिक्रमण निर्मूलनचे सुनील कळंबे यांनी ही कारवाई केली. या भूखंडावर बांधकाम करण्यास संरक्षण आस्थापनांचे बंधन असल्यामुळे केवळ पंधरा मीटर पर्यंत उंचीची मर्यादा आहे. त्याचाच फायदा घेऊन किंवा त्याचाच फायदा उठवून सामान्यांसाठी गृहनिर्माण योजना या वा रो हाऊसेस वा बंगल्याची योजना राबवता येऊ शकते याची चाचपणी करीत असल्याचे बोरीकर यांनी सांगितले. तर नेमकं या बाबतीत म्हाडाचे उपाध्यक्ष संजीवजी जयस्वाल यांनी काय सांगितलं तेही आपण पाहूया. तर इथे पहा, विकासकाने ताब्यात ठेवलेल्या या भूखंडावर काही प्रमाणात अतिक्रमण झाले होते, ते काढून टाकून भूखंड ताब्यात घेण्यात आला आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयात कॅवेट दाखल करण्यात आले आहे. या भूखंडावर गृहनिर्माण योजना राबवली जाईल. संजीव जयस्वाल, उपाध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी, mhada.
तर एकंदरीत मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर या ठिकाणी ही गृहनिर्माण योजना राबवली गेली तर नक्कीच सर्वसामान्यांचं रो हाऊस घेण्याचं स्वप्न मात्र नक्कीच पूर्ण होणार आहे. कारण आपण पाहिले की इथे उंचीची मर्यादा असल्यामुळं या ठिकाणी टावर बनवणं म्हाडाला शक्य नाही आहे, परंतु त्या ठिकाणी आता रो हाऊसेस बांधले जाणार आहेत आणि मुंबईसारख्या जुहूसारख्या ठिकाणी जर रो हाऊसेस बांधले गेले तर त्याच्या किमती काय असतील हाही तुम्हाला नक्कीच प्रश्न पडलेला असेल. आता किमतीच्या बाबतीत काही भाष्य करण्यात आलं नसलं तरी पण एखाद्या बिल्डरला तो भूखंड विकून पैसा कमवण्यापेक्षा म्हाडाने सर्वसामान्यांसाठी योजना राबवली किंवा सर्वसामान्यांसाठी यो-, यो-, योजना राबवली जाणार आहे, हाच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण किमती बऱ्यापैकी जास्त असतील यात काही शंकाच नाही, कारण एरिया तसा आहे, पण मार्केट रेटच्या मानाने तेथील किमती नक्कीच बऱ्याच प्रमाणात कमी असतील. हा आजवरचा म्हाडाचा इतिहास आहे आणि त्याला अनुसरूनच आता येथील पुढे पुढे याचं काम कसं केलं जाईल, याचं काय नियोजन केलं जाईल याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे आणि वारंवार तेथील अपडेट आम्ही आपल्याला देत राहणार आहोत, कारण हा मित्रांनो मुंबईतील अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. तर याबद्दल म्हाडाचे उपाध्यक्ष संजीवजी जयस्वाल आणि mumbai मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंदजी बोरीकर यांचं मी खरंच सर्व प्रेक्षकांतर्फे आभार मानतो की त्यांनी या भूखंडावरती घर सर्वसामान्यांसाठी गृहनिर्माण योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.